जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातल्या कोणालाही हायपोथायरॉइडिझम जर असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हायपोथायरॉइडिझम असेल तर तुम्हाला काय खाणं हे टाळलं पाहिजे आणि को-, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही आवर्जून खाल्ल्या पाहिजेत की ज्यामुळे तुमचे थायरॉइड लेवल्स आहेत किंवा थायरॉइडचं फंक्शन आहे ते चांगल्या पद्धतीने होईल, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याबरोबरीनेच तुमच्या थायरॉइडबद्दलच्या ज्या काही शंका आहेत त्याची उत्तरं देखील मी आज देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टर स्वप्ना तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या YouTube channel healthy living with doctor स्वप्नामध्ये. जर तुम्हाला आहार, आरोग्य, आयुर्वेद या विषयासंदर्भातले माहितीपूर्ण व्हिडिओ ऐकायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला हे मिळत राहील. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की थायरॉइड ग्रंथी नक्की आपल्या शरीरामध्ये कुठे असते, तिचं आपल्या शरीरामध्ये काय महत्त्वाचं काम आहे, हायपोथायरॉइडिझम म्हणजे काय, त्याची काय लक्षणं आहेत हे अगदी आपण सविस्तरपणे बघितलं. आज आपण बघूया की हायपोथायरॉइडिझम असताना तुम्हाला कोणत्या गोष्टी आहारामध्ये खाणं टाळलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टी तुम्ही अगदी नक्की खाल्ल्या पाहिजेत. हायपोथायरॉइडिझम असताना आहारामधले पथ्य पाळून किंवा आहारामध्ये बदल करून नक्की काही फरक पडतो का? तर हो, नक्कीच पडतो. हायपोथायरॉइडिझमचे रुग्ण असतात त्यांना कोलेस्ट्रॉल वाढण्याचा धोका हा जास्त असतो. त्यांना वजन नियंत्रित ठेवणं हे खूप गरजेचं आहे. त्यांना हृदयासंबंधीचे आजार, त्याबरोबरीनच मधुमेह असण्याचा धो-, होण्याचा धोका देखील तुम-, त्यांना जास्त असतो. त्यामुळेच आहारातले योग्य बदल केल्यामुळे त्यांना वजन नियंत्रित ठेवता येतं, बरोबरीनेच हे बाकीचे जे धोके आहेत ते होण्याची शक्यता देखील त्यांची कमी होते. म्हणूनच हायपोथायरॉइडिझम असताना आहारातील योग्य बदल करणं हे गरजेचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की तुम्ही कोणते पदार्थ आहेत ते कमीत कमी खाल्ले पाहिजेत किंवा खाणं हे टाळलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पॅक्ड फूड, प्रोसेस फूड. जे काही पॅकेटमध्ये येतं, मग टोस्ट असेल, बिस्किट असेल किंवा जे काही प्रोसेस केलं जातं, हे पदार्थ तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये खाणं हे टाळलं पाहिजे. याचं कारण आहे की याच्यामध्ये एकतर सॅच्युरेटेड फॅटचं प्रमाण जास्त असतं, जे तुमचं कोलेस्ट्रॉल वाढण्यासाठी आपल्याला मदत करतं. बरोबरीनेच त्यांच्यामध्ये सोडियमचं प्रमाण देखील जास्त असतं, जे हृदयासाठी चांगलं नाहीये. ह्याच्या कॅलरीज जास्त असतात, त्यामुळे तुम्हाला वजन वाढीचा धोका राहतो आणि त्याबरोबरीनेच हे पदार्थ शरीरामध्ये इन्फ्लमेशन तयार करतात आणि त्यामुळे थायरॉइड ग्रंथीचं काम हे व्यवस्थित चालत नाही. म्हणूनच पॅक्ड फूड, प्रोसेस फूड हे जास्तीत जास्त खाणं हे टाळलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे शुगर किंवा जे काही गोड आहे, जे आर्टिफिशियली गोड आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला गोडवा हा टाकावा लागतो, असे पदार्थ खाणं हे तुम्ही टाळले पाहिजेत. कारण अर्थातच हे पदार्थ आहेत ते तुमचं इन्सुलिन लेवल्स आहेत ते बिघडवणार आहेत. कारण थायरॉइडच्या पेशंट्सना डायबेटीस होण्याचा धोका हा खूप जास्त असतो, बरोबरीनेच तुमचं वजन वाढवण्याचा धोका देखील ते असणार आहे. म्हणून हे पदार्थ खाणं हे तुम्ही कमीत कमी केलं पाहिजे.
तिसरा महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे फ्राईड आयटम्स. तळणीचे पदार्थ आहे ते तुम्ही कमीत कमी खा, त्याऐवजी तुम्ही पदार्थ आहे ते वाफवून खा किंवा शॅलो फ्राय म्हणजे कमी तेलामध्ये किंवा ग्रिल करून कमीत कमी तेल वापरून अशा पद्धतीने खाण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरचं आहे ते म्हणजे सॉल्टी फूड आयटम्स. ज्याच्या ज्याच्यामध्ये मीठ हे जास्त आहे किंवा मरून वरून मीठ टाकणं, फळांवर मीठ टाकणं ह्या गोष्टी आहेत त्या तुम्ही टाळल्या पाहिजेत. फळ मीठ जास्त असणारे पदार्थ कोणते आहेत तर याच्यामध्ये खारवलेले पदार्थ आहेत किंवा सुकी मच्छी किंवा ड्राय फिश आहे त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण हे जास्त असतं. याबरोबरच जे पॅक्ड फूड आहे त्याच्यामध्ये देखील मिठाचं प्रमाण जास्त असतं. तर हे सगळे पदार्थ खाणं हे टाळलं पाहिजेत. यामुळे तुम्हाला हृदयाचा धोका आहे तो जास्त प्रमाणामध्ये तयार होणार आहे. याबरोबरच आहे ते म्हणजे अल्कोहोल. अल्कोहोलचं प्रमाण हे तुम्ही कमी ठेवलं पाहिजे. जास्त प्रमाणामध्ये अल्कोहोल घेणं हे तुमच्यासाठी घातक ठरू शकतं. हे सगळे पदार्थ खाणं तर टाळलं पाहिजेच, पण याबरोबरीनेच काही पदार्थ असे आहेत जे थायरॉइड हार्मोनचं फंक्शन आहे ते व्यवस्थित होऊ देत नाहीत. थायरॉइड हार्मोन ते टी थ्री किंवा टी फोर हे जे हार्मोन्स असतात ते तयार होण्यासाठी ते अडथळा निर्माण करतात, त्यांना गॉयट्रोजेन्स असं म्हटलं जातं. याच्यामध्ये तीन महत्त्वाचे पदार्थ येतात की जे तुम्ही कमीत कमी खाल्ले पाहिजेत. सगळ्यात पहिला आहे ते म्हणजे क्रुसिफेरस व्हेजिटेबल. याच्यामध्ये कोणत्या येतात तर येतं कोबी किंवा फुलकोबी म्हणजे फ्लॉवर किंवा ब्रोकोली या गटातल्या भाज्या येतात. ह्या भाज्या खाणं तुम्ही टाळलं पाहिजे. दुसरं आहे ते म्हणजे सोयाबीन किंवा सोयाबीनपासून तयार होणारे पदार्थ आहेत, ते म्हणजे सोया मिल्क असेल, सोया चंक्स असेल किंवा टोफू असेल, हे खाणं तुम्ही टाळलं पाहिजे. आणि तिसरं आहे ते म्हणजे शेंगदाणे किंवा पीनट. यामध्ये शेंगदाण्यांपासून बनवलेले पदार्थ देखील येतात, ते म्हणजे शेंगदाण्याचं तेल आहे किंवा पीनट बटर आहे, हे देखील खाणं तुम्ही कमीत कमी केलं पाहिजे. आता हे तिन्ही पदार्थ आहेत ते आम्ही अजिबातच खाणं टाळलं पाहिजे का किंवा आम्ही खाऊ शकतो का थोड्या प्रमाणामध्ये? तर ज्या कोबीसारख्या किंवा ज्या भाज्या आहेत ते काही जणांना सॅलडमध्ये रोज खायची सवय असते किंवा एखाद्याला आवडतं म्हणून ते वारंवार केल्या जातात, तर असं खाणं तुम्ही टाळलं पाहिजे. कोबी किंवा फ्लॉवर हे प-, हे ज्या भाज्या आहेत तर तुम्ही शिजवून पंधरा दिवसातनं एकदा किंवा दोनदा ह्या खाऊ शकता, पण कच्च्या प्रमाणामधून किंवा सॅलडमधून रोजच्या रोज जर तुम्ही खात असाल तर ते मात्र तुम्ही टाळलं पाहिजे. तसंच सोयाबीनचे जे पदार्थ आहेत, बरेच जणांना प्रोटीन पावडर घेण्याची सवय असते की त्याच्यामध्ये सोयाबीनचा वापर केलेला असतो. बरोबरीनेच प्रोटीन इंटेक चांगला राहावा म्हणून सोयाबीनचे पदार्थ रोज खाल्ले जातात, त्याच्यामध्ये सोयाबीनचे चंक्स असेल किंवा सोया मिल्कचा वापर केला जातो किंवा चपातीच्या पिठामध्ये काही जण सोयाबीनचं पीठ हे मिक्स करून त्या पद्धतीने चपात्या करतात. तसं रोजच्या रोज तुमच्या पोटामध्ये जर जात असेल तर ते मात्र टाळलं पाहिजे.
त्याबरोबरच काही जणांच्यामध्ये शेंगदाण्याचा वापर हा आहारामध्ये किंवा जेवणामध्ये हा खूप जास्त प्रमाणामध्ये केला जातो. जसं की भाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूट, आमटीमध्ये शेंगदाण्याचं कूट, रोजच्या जेवणामध्ये शेंगदाण्याच्या तेलाचा वापर जर या पद्धतीने तुम्ही जर करत असाल तर तो मात्र टाळणं हा गरजेचं आहे. तुम्ही एखाद्या दिवशी भाजीमध्ये घातलं किंवा एखाद्या दिवशी त्याचा वापर केला तर मात्र चालू शकतो, पण रोजच तो पदार्थ तुमच्या आहारामध्ये जात असेल किंवा जास्त प्रमाणामध्ये जात असेल तर त्याचा मात्र टाळणं हे गरजेचं आहे. आता आपण बघितलं की कोणते पदार्थ आपण खाल्ले नाही पाहिजेत, पण असे कोणते पदार्थ आहेत का की जे थायरॉइड हार्मोनचं फंक्शन चांगलं करण्यासाठी आपल्याला मदत करतील, तर आहेत ते पदार्थ कोणते आहेत ते आपण बघूया. तर तीन गोष्टी आहेत त्या तुमच्या रोजच्या जेवणामध्ये तुम्हाला वाढवणं हे गरजेचं आहे. एक म्हणजे फळं आणि भाज्या. वेगवेगळी फळं, भाज्या हे तुमच्या रोजच्या जेवणामध्ये अगदी आवर्जून असलं पाहिजेत. दुसरं आहे ते म्हणजे संपूर्ण धान्य. कुठलंही रिफाईंड किंवा प्रोसेस धान्य न वापरता जे संपूर्ण धान्य आहे ते जास्त करून तुम्ही वापरा किंवा जे पिठं वापरतो ते देखील संपूर्ण पिठं जास्त करून वापरण्याचा प्रयत्न करा. आणि दुस-, महत्त्वाचं आहे ते म्हणजे प्रथिनं. कुठलेही हार्मोन्स तयार होण्यासाठी तुमच्या शरीरामध्ये प्रथिनं व्यवस्थित असणंही गरजेचं आहे. पण ही प्रथिनं कुठली वापरायची आहे तर तुम्हाला जी, अ, शाकाहारी प्रथिनं आहेत म्हणजे उसळ किंवा डाळी ह्या तुम्ही जास्त खाल्ल्या पाहिजेत. आणि लीन प्रोटीन, लीन प्रोटीन म्हणजे काय तर ज्याच्यामुळे आपल्याला फॅट जास्त मिळणार नाहीये पण प्रथिनं चांगल्या प्रमाणामध्ये मिळतील. उदाहरणार्थ मासे, तर तुम्ही मासे चांगल्या पद्धतीने खाऊ शकता. मीठ किंवा चिकन हे शक्यतो तुम्ही टाळणं हे तुमच्यासाठी गरजेचं आहे. या व्यतिरिक्त काही व्हिटॅमिन असे आहेत जे थायरॉइड फंक्शन व्यवस्थित होण्यासाठी किंवा टी थ्री आणि टी फोर हे हार्मोन्स व्यवस्थित तयार होण्यासाठी मदत करतात. सगळ्यात पहिल्यांदा आहे ते म्हणजे सेलेनियम. सेलेनियम आहे ते थायरॉइड ग्लँडच्या व्यवस्थित फंक्शनसाठी सपोर्ट करतं. सेलेनियम आहे ते ब्राझील नट आणि अंड आणि सूर्यफुलाच्या बिया याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये असतं. त्यानंतर आहे झिंक आणि मॅग्नेशियम. तुमच्या शरीरामध्ये टी थ्री आणि टी फोर हे हार्मोन व्यवस्थित तयार होण्यासाठी हे व्यवस्थित असणं गरजेचं आहे. भोपळ्याच्या बिया, केळं आणि हिरव्या पालेभाज्या याच्यामध्ये ते व्यवस्थित मात्रेमध्ये असतं. त्यानंतर ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे शरीरातलं इन्फ्लमेशन कमी करतं किंवा थायरॉइड ग्लँडचं इन्फ्लमेशन कमी करतं, त्यामुळे त्याचं काम हे व्यवस्थित चालतं. हे अक्रोडमध्ये किंवा जवस किंवा अळशीच्या बियामध्ये हे व्यवस्थित मात्रेमध्ये असतं. आणि याबरोबरच गरजेचं आहे ते म्हणजे व्हिटॅमिन डी. यासाठी तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा सूर्यप्रकाशामध्ये बसणं हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणूनच मी पाच पदार्थ आहे ते तुमच्या आहारामध्ये अगदी आवर्जून खा. पहिला आहे ते म्हणजे ब्राझील नट. हे तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये किंवा ऑनलाईन देखील मिळू शकतात. हे रोज एक ते तीन तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर आहे ते म्हणजे सूर्यफुलाच्या बिया. रोज एक चमचा भाजलेल्या सूर्यफुलाच्या बिया तुम्ही खाऊ शकता.
त्यानंतर आहे ते म्हणजे अक्रोड किंवा वॉलनट. रोज एक ते दोन भिजवलेले अक्रोड आहेत ते तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर आहे ते भोपळ्याच्या बिया, ह्या देखील भाजलेल्या भोपळ्याच्या बिया तुम्ही रोज एक चमचा खाऊ शकता. आणि सगळ्यात शेवटी आहे त्या म्हणजे हिरव्या पालेभाज्या. तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा हिरव्या पालेभाज्या तुमच्या आहारामध्ये नक्की घ्या. तर या सगळ्या पदार्थांमुळे तुमचं थायरॉइडचं फंक्शन आहे ते चांगलं होण्यासाठी मदत होते, ते सुधारण्यासाठी मदत होते. आता बघूयात की आपल्याला कायम काही शंका असतात थायरॉइडबद्दलच्या, त्या नक्की कोणत्या आहेत आणि त्याची उत्तरं खरी काय आहेत ती बघूयात. सगळ्यात जास्त करून आढळणारे जे पाच प्रश्न आहेत त्यांची उत्तरं आपण बघूयात. सगळ्यात पहिली शंका असते ती म्हणजे थायरॉइड हा जास्त करून स्त्रियांना होतो. थायरॉइड हा होण्याचं स्त्रियांमध्ये प्रमाण हे जास्त असलं तरी थायरॉइड हा स्त्री पुरुष दोघांनाही होऊ शकतो. दुसरं आहे ते म्हणजे थायरॉइड हा वयस्कर व्यक्तींना होतो, तर असं नाहीये. थायरॉइड हा कुठल्याही वयोगटातल्या व्यक्तीला, अगदी लहान मुलांना, तरुणांना, वयस्कर, हा कुठल्याही वयोगटातल्या व्यक्तीला होऊ शकतो. तिसरी शंका असते की थायरॉइड जर मला आहे तर प्रेग्नन्सी मी हो प्रेग्नंट होऊ शकते की नाही किंवा प्रेग्नन्सीमध्ये अडथळे येतील का? तर थायरॉइडचे लेवल्स तुमचे व्यवस्थित असतील, म्हणजे तुम्ही टॅबलेट घेऊन ट्रीटमेंट घेऊन जर तुमचे थायरॉइडचे लेवल्स जर नॉर्मल असतील तर तुम्हाला शक्यतो अडथळा येत नाही. पण जर तुमचे लेवल्स तुमचे कमी जास्त असतील तर मात्र तुमचं मासिक चक्र बिघडल्यामुळे तुम्हाला काही अडथळे येऊ शकतात, पण तुम्ही चिकित्सा घेतल्यानंतर ते अडथळे दूर करता येतात. त्यानंतर एक महत्त्वाची शंका आहे ती म्हणजे जर माझे टॅबलेट घेऊन माझ्या थायरॉइड लेवल जर व्यवस्थित झाल्या तर मी टॅबलेट बंद करू शकते का? तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं की हायपोथायरॉइडिझममध्ये thyroid gland हे थायरॉइड हार्मोन्स हे कमी प्रमाणामध्ये तयार करते, म्हणजे जेवढी आपल्या शरीराला गरज आहे तेवढी ते तयार करू शकत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये काही ना काही लक्षणंही तयार होतात. म्हणूनच शरीराची ती लेवल पूर्ण करण्यासाठी, ती गरज पूर्ण करण्यासाठी थायरॉइड हार्मोन हे बाहेरून घेणं हे आपल्याला गरजेचं असतं. तुम्ही ते घेणं बंद केलं तर तुमच्या लेवल्स परत कमी होतात आणि परत तुम्हाला ही लक्षणं सुरू होतात. बरोबरच काही जणांना कंजनायटल थायरॉइड असतं किंवा काही जणांची थायरॉइड ग्लँड ही पूर्णतः काढून टाकली जाते, तर अशा केसमध्ये देखील तुम्ही टॅबलेट घेऊन तुमच्या शरीरातले सगळे फंक्शन्स आहेत, सगळी कार्य आहेत ती व्यवस्थित चालू शकतात. काही जण अशी असू शकतील की ती ती ही व्हिडिओ बघताना त्यांच्या मनामध्ये विचार येईल किंवा त्यांना शंका येईल की काही जणांच्या टॅबलेट ह्या बंद झाल्या आहेत, तुमच्या काहीतरी कारणामुळे तुमची थायरॉइड ग्लँड आहे ती तात्पुरत्या स्वरूपामध्ये टी थ्री किंवा टी फोर हार्मोन हे तयार करू शकत नाही. उदाहरणार्थ तिला काहीतरी इन्फेक्शन झालं आहे किंवा प्रेग्नन्सीमध्ये काही जणांना असं होतं किंवा तुमचं वजन खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्याचा ताण त्याच्यावर येत आहे, तर अशा केसमध्ये तुमचं इन्फेक्शन कमी झालं किंवा प्रेग्नन्सीनंतर जेव्हा तुमच्या शरीराचा लोड हा कमी होतो, तुम्ही तुमचं वजन कमी केलं तर या केसमध्ये तुमची गोळी आहे ती काही काही वेळेला पूर्णतः बंद होऊ शकते, पण सगळ्याच केसमध्ये असं होत नाही. त्यामुळे डॉक्टरांची चिकित्सा डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय तुम्ही गोळीही बंद करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की मला हायपोथायरॉइडिझम आहे तर माझं वजन कमी होईल का, की माझं वजन वाढतच जाणार आहे, ही बऱ्याच जणांना शंका असते. तर जर तुमचे लेवल्स हे व्यवस्थित असतील तर तुमचं वजन हे नक्की कमी होऊ शकतं. फक्त तुम्हाला थोडेसे एफर्ट्स हे जास्त घ्यावे लागतात, पण वजन हे नक्की कमी होतं आणि वजन कमी करण्याने तुम्हाला खूप जास्त फायदा हा होतो. तर मला असं वाटतं की तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला महत्त्वपूर्ण किंवा गरजेची माहिती कळली असेल अशी मी आशा करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल किंवा गरजेचा वाटला असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना हा नक्की शेअर करा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला हे मिळत राहील. तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा. नमस्कार.